Hello everyone, welcome to OO Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये बऱ्याच स्टुडंट्सनी एक्झाम दिलेली होती आणि त्यामध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी ची विविध पदं होती, त्याच्यासाठी तुम्ही एक्झाम दिलेली असेल आणि तुमची फायनल आन्सर की जी आहे ती रिलीज झालेली आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण आता क्वेश्चन असा आहे की तुमचं जे SCORE CARD आहे ते कधी रिलीज होणार आहे आणि दुसरी गोष्ट तुमचा रिझल्ट जो आहे तो कधी लागणार आहे, याच्या प्रतीक्षेत बरेच विद्यार्थी आहेत आणि त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे नवी मुंबई महानगरपालिकेचं सूचनापत्र जे आहे ते जाहीर झालेलं आहे आणि त्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ठाणे महानगरपालिका असेल, मग त्यामध्ये असणारी विविध पदं आहेत ग्रुप सी आणि ग्रुप डी ची, तसेच ANM GNM आहे, lab technician, lab assistant, pharmacist या सर्वांसाठी नवीन बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तसेच नेट, सेट, TET, anganwadi याच्यासाठी पण बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि या सर्व बॅचेसमध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. 8010457760 हा प्रोव्हाइडेड नंबर आहे. तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून अकॅडमीशी कॉन्टॅक्ट जो आहे तो करू शकताय. आणि लक्षात घ्या, जे काही बॅचेस आहेत त्याच्यामध्ये टेस्ट सिरीज पण इन्क्लूड केलेल्या आहेत, त्याच्यामुळे जर तुम्ही बॅच परचेस केली तर तुम्हाला सेपरेटली टेस्ट सिरीज जी आहे ती परचेस करण्याची गरज पडणार नाही. आणि लेक्चर जे आहेत लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये होतात, त्याच्यामुळे जर तुमचे लाईव्ह लेक्चर मिस झाले तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर पण पाहू शकणार आहात. आता आपण जाणून घेणार आहोत की नवी मुंबई महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये फायनल आन्सर की तर डिक्लेअर झालेली आहे, पण आता जे तुमचं SCORE CARD असतं म्हणजे फायनली तुम्हाला किती मार्क्स मिळाले हे डिक्लेअर करतात आणि त्याच्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट जी लागते ती कधीपर्यंत लागणार आहे याचं जे काही सूचनापत्र आहे ते त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. तर बघा, सरळ सेवा भरती 2025 सूचनापत्र, नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत स्कोअर रिपोर्ट बाबत हे जे सूचनापत्र आहे ते जाहीर झालेलं आहे. तर यामध्ये काय दिलेलं आहे पहा, नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 यांच्या अंतर्गत 30 सहवर्गातील 668 पदांसाठी जी एक्झाम आहे ती 16 जुलै, 18 जुलै आणि 19 जुलै या कालावधीमध्ये ऑनलाईन स्वरूपामध्ये पार पडलेली होती. त्याच्यामध्ये लक्षात घ्या, मुंबई महानगरपालिका आस्थापनेवरील करार पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांची सरळ सेवा पदभरती 2025च्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयामध्ये त्यांनी रीट याचिका जी आहे, म्हणजे जे कर्मचारी जे आहेत नॉन परमनंट कर्मचारी ऑलरेडी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे कार्यरत आहेत त्यांनी रीट याचिका जी आहे उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली होती आणि त्यामुळे त्या अनुषंगाने उच्च न्यायालयाने स्कोअर रिपोर्ट जे आहेत ते प्रसिद्ध न करण्याबाबतचे निर्देश जे आहेत सध्या तरी दिलेले आहेत. त्याच्यामुळे उच्च न्यायालय जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आता नवी मुंबई महानगरपालिका जी आहे हे सरळ सेवेने जी काही पदभरती केलेली आहे किंवा त्याची एक्झाम जी कंडक्ट केलेली आहे त्या अनुषंगाने हे जे काही स्कोअर रिपोर्ट्स आहेत ते अजूनपर्यंत प्रसिद्ध जे आहेत ते केले जाणार नाहीत. त्याच्यासाठी उच्च न्यायालयाचे निर्देश जे आहेत ते गरजेचे असणार आहेत.
असं इथे नमूद केलेलं आहे. याचा अर्थ तुमचा जो काही फायनल रिझल्ट आहे तो आणखी थोडाफार डिले होणार आहे. अनलेस अँड अंटील उच्च न्यायालय परमिशन देणार नाही तोपर्यंत तुमचा रिझल्ट जो आहे तो काही डिक्लेअर होणार नाही आणि तुमचं जे SCORE CARD आहे ते पण पब्लिश होणार नाही तोपर्यंत. याची सर्व विद्यार्थ्यांनी जे आहे नोंद घ्यायची आहे असं त्यांनी इथे नमूद केलेलं आहे. आणि खूप जास्त पण डिले नाही होणार, काही एखाद महिन्याचा हा विषय आहे, त्याच्यामुळे जोपर्यंत उच्च न्यायालय सांगत नाही तोपर्यंत SCORE CARD जे आहे तुमचे पब्लिश होणार नाही अशी माहिती जी आहे ती नवी मुंबई महानगरपालिकेने प्रोव्हाइड केलेली आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की तुमचा फायनल रिझल्ट कधीपर्यंत लागणार आहे. तर थोडाफार डिले होऊन 1.5 ते 2 महिन्याच्या कालावधीमध्ये पुढे तुमचा फायनल रिझल्ट जो आहे तो देखील लागू शकतो. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की तुमचा SCORE CARD आणि फायनल रिझल्ट जो आहे नवी मुंबई महानगरपालिकेचा तो कधीपर्यंत लागणार आहे किंवा त्याचे चान्सेस किती आहेत. ठीक आहे, या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. आणि लक्षात घ्या, अकॅडमीमध्ये ANM आणि GNM याच्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, या चॅनलच्या माध्यमातून अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.